भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा. राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा. माझ्या नशिबासवे बोलती तुझ्या हातच्या रेषा. का राणीच्या डोळा तेव्हा दाटून आले पाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राणी बदली फकत एकटक दूर दूरचा तारा. राणी बदली फकत एकटक दूर दूरचा तारा. उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावचा वारा, तुझ्या गावचा वारा. पण राजाला उशिरा कळली, पण राजाला उशिरा कळली गूढ अटळ ही वाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. तिला विचारे राजा काहे जीव असे जोडावे, तिला विचारे राजा काहे जीव असे जोडावे. का दैवाने फुलण्याआधी फूल असे तोडावे. तिला विचारे राजा काहे जीव असे जोडावे, का दैवाने फुलण्याआधी फूल असे तोडावे. या प्रश्नाला उत्तर नव्हते, या प्रश्नाला उत्तर नव्हते राणी केविलवाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
का राणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, का राणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, का राजाचा श्वास कोंडला गीत तिचे गाताना, गीत तिचे गाताना. वाऱ्यावरती विरून गेली, वाऱ्यावरती विरून गेली एक उदास विराणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अर्ध्यावरती डाव मोडला.